नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण श्री गजानन महाराज मंदिर या ठिकाणी आहे. या ठिकाणी विनयदादा दाभाडे यांच्यामार्फत या ठिकाणी लहान मुलांसाठी एक वेगळी भेट होती, ती म्हणजे राजे शिवछत्रपती महाराज यांचे जे शिवकालीन शस्त्र आहे त्यांच्या ठिकाणी प्रदर्शन लावण्यात आलेलं होतं. त्याच्याबाबतची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आता या ठिकाणी आहोत. अ, विनयदादा नमस्कार. अ, आज खूप छान असं प्रदर्शन होतं या ठिकाणी, नक्की आपण काय माहिती द्याल?
आज या आपल्या गजानन महाराज सेवा मंडळाच्या माध्यमातून व्यक्तिमत्व विकास शिबिर आणि संस्कार शिबिर या ठिकाणी घेतलं जातं. हे दुसरं वर्ष आहे. याच्या एका पर्वामध्ये बहिर्जी नाईक हा विषय मांडायचा होता मला आणि तो मी मांडला. त्या दिवशी असं लक्षात आलं की ही मुलं जी आहे यांच्यात एखाद्या गोष्टीबद्दल प्रेरणा ही किती उच्च पातळीवरती ते मिळवण्याचा प्रयत्न करतायत आणि ही सगळी मंडळी, आयोजक मंडळी त्यांना देण्याचा प्रयत्न करतायत. या दोघांच्या बांधिलकीवरून एक आमच्या सरसेनापती उमाबाई दाभाडे प्रतिष्ठानचे आमचे बंधू चेतनजी दाभाडे यांनी एक मनोदय मांडला की दा विनयराव, आपण आपली जर प्रतिष्ठानमार्फत जे शस्त्र प्रदर्शन आपण आयोजित केलं होतं ते आपण या मुलांना दाखवू शकू का? तर ह्या सगळ्यांच्या तळमळीला बघून आम्ही सर्वांनी अतिशय कमी वेळेमध्ये हे सर्व प्रदर्शन या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. हे प्रदर्शन मांडून आम्ही फारसं काही केलेलं नाही आहे, पण खऱ्या अर्थानं या सर्वांची जी तळमळ आहे त्या तळमळीला आमच्या वतीनं एक खारीचा वाटा म्हणून हे प्रदर्शन मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.
धन्यवाद सर. अ, सर नमस्कार. अ, या ठिकाणी साधारण दहा दिवसापासून अतिशय छान असं बालसंस्कार वर्ग होता, तर नक्की आपण काय सांगाल याबाबत?
बालसंस्कार वर्गाचं हे दुसरं वर्ष आहे.
बरं.
बालसंस्कार वर्गामध्ये यावेळेस आम्ही शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे या सगळ्या थीमवरती काम केलं. काम करत असताना विनयदादांना आम्ही बहिर्जी नायकांची माहिती देण्यासाठी इथे बोलवलं होतं. तर तेव्हा मुलांचं कुतूहल बघून त्यांनी हे एवढं मोठं शस्त्र प्रदर्शन भरवण्याचा इथे चांगला प्रयत्न केला आणि मुलांना इतकं छान कुतूहल होतं या हत्याराबद्दल, शस्त्रांबद्दल आणि त्याची माहिती सरांनी इतकी छान पद्धतीने मुलांना समजून सांगितली. तलवार हातात धरायची कशी, त्याची मूठ कशी असते, कोणत्या पद्धतीची तलवार आहे आणि मुलांनीसुद्धा ते अतिशय कुतूहल ते आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. तर मी त्यांचे अतिशय आभार मानू इच्छितो की तुमचा असा मौल्यवान ठेवा तुम्ही आमच्या मुलांसमोर ठेवलात आणि सजान नागरिक बनण्यासाठी तुम्ही त्यांना एक चांगलं तुमचं हे केलं. धन्यवाद दादा. आणि मंडळाच्या आमच्या ज्या सगळे शिक्षिका आहेत त्यांनीसुद्धा मुलांपर्यंत चांगला संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आज या पण गेले दहा दिवस सगळ्या अविरत परिश्रम करून ते सगळ्या मुलांपर्यंत देण्याचा प्रयत्न करतात आहेत. धन्यवाद. मी तुमच्या न्यूज चॅनलचे सुद्धा आभार इथं मानू इच्छितो की तुम्ही सगळं आम्हाला चांगलं कव्हरेज दिलं आणि ला स प्रत्येक पालकांपर्यंत हा कार्यक्रम पोहोचवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
आता तुम्हाला तीन प्रकारच्या मी तलवारी दाखवतो. मी मागाशी तुम्हाला तलवार दाखवली, तर ती तलवार काय दाखवल्या? आता ह्या पुरुषांच्या तलवारी, तर एक स्त्रीची तलवार दाखवतो मी तुम्हाला. आता ती ती ह्याच्यात हात घाला, बसतोय ना बरोबर? ह्याच्यात हात घाल, बसतोय ना बरोबर? आता माझा हात ह्याच्यात जाणार नाही, ह्याच्यात जाईल. कळालं तुला? कुठल्याही स्त्रीचा ताई तुम्ही या बाजूला, हिला पकडा, हा पकडा ना तो जातोय ना आता आरामशीर, हिला पकडा, जातोय ना आता आराम. आता दादा तुम्ही या बाजूला, किंवा तुम्ही या दादा, कुणी या तुमच्यापैकी या तलवारी सोडून पुढे हात घाल, नाही जात ना साहेबांसर. ही गंमत आहे, कळालं? जेव्हा आपल्याला स्वतःचं संरक्षण करायचं, त्या कट्यार दडपून लपून येऊ शकतो, बरोबर ना? कट्यार इथं लपवायची, कुठं लपवायची? अंगारच्या जामखान्यात किंवा इथं कमरेला ठेवायची. हे कधीही वापरू शकत होतो, कुठेही नेऊ शकत होतो, म्हणून कट्यार ही महत्वाची, बरोबर आहे? या कट्यारीचा
मराठा आहे श्रेयस, मराठा गोपी, मरा मराठा भोपे.
हा आता याला बघा, याला सगळ्याकडे कड्या आहेत. काय त्याला कड्या पण आणायचं मला सावध थांबा बरं का जरा. या दोन भाग आहेत.